लाडक्या भाच्याचा किती विश्वास आहे हे या टाळ्यातून दिसून आलं.
वा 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 वा, खूप छान, जबरदस्त प्रतिसाद आहे.
आता मी तुम्हाला टाळ्या वाजवा सुद्धा म्हणणार गेला, मी तुमचं नाव काढल्या काढल्या यांच्या टाळ्या पडल्या.
<laughs> बघा,
मग आता या लाडक्या भाच्यावाची आणि लाडक्या भाची वाची भाच्यावाची दिवाळी तुम्हाला जर गोड करायची असेल, दिवाळी जर गोड करायचं असेल तर आम्हाला एकनाथ मामाची भेट घालून द्या. नुसती भेट नाही, गोड बातमी आणि त्याच्यासोबत अनारशांत
सर्वांना विनंती आहे, आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटच्या माध्यमातून करा, कारण हे प्रशिक्षणार्थी उठणाऱ्यापैकी नाहीत. आता वातावरण पेटले, वातावरण पेटले म्हणजे GR पाहिजे, आश्वासन नाही.
नुसती गोड बातमी पाहिजे का? अनारशान करंजा बी पाहिजे का नाही?
हा पाहिजे,
पण मामाच्या गावाला आल्यावर आमचा हक्क बनतोय, मामाला भांडून आम्ही गोड खाऊ.
बिलकुल 100% हक्क आहे.
आणि एका दिवस मुक्काम पडला तर कपडे सुद्धा घ्यावं लागेल.
या सर्व प्रशिक्षणार्थ्याची अर्थ हक्क आहे की मामाने आमची दिवाळी गोड करावी.
मामाना फटाके बी घेऊन द्यावं लागतंय.
जरा तिथं जरा लहान बाळ घेऊन आले की तिथं
बघा, एवढी व्यवस्था करा. धन्यवाद.
हां ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी साम TV असेल, TV9 असेल किंवा ABP माझा आपल्या बातमीची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या वेळेस ही खूप छान प्रसार आपल्या या न्यूज रिपोर्टरच्या माध्यमातून आपल्याला सहकार्य केलेलंच होतं आणि याही वेळेस हे सर्व न्यूज चॅनल खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्याला सपोर्टेबल देखील आहेत. साम TV असेल, TV9 असेल, झी मीडिया आहे, ABP माझा आहे. या ठिकाणी
माझं तर आहे.
ओके, रोल सर, पुन्हा एकदा लाडक्या मामाच्या गावी म्हणजे ठाण्यात येऊन युवा वर्गाला आंदोलन करावं लागतं. राज्यभर तुम्ही अनेक वेळा आंदोलनं केलेली, गेल्या वेळेला देखील तुम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र पुन्हा ही आंदोलनाची वेळ का?
आमचे लाडके एकनाथ मामा यांनी मागच्या शनिवारी आमची भेट घेतली आणि त्यांनी गोड बातमी लवकरच देतो, आजच मुख्यमंत्री महोदयांना बोलतो असं त्यांनी सूचित केलं होतं. 10 मिनिटाची भेट झाली, पण 8 दिवस झाले, आज 9वा दिवस आहे. लाडक्या मामाकडून गोड बातमीचा आम्हाला काही समाचार भेटलेला नाही.
आणि त्यांनी काही मुख्यमंत्र्याला भेटलेला मॅसेज, आमच्या पत्राला उत्तर सरकारकडून अधिकृतपणे भेटलेलं नाही. म्हणून प्रतिकात्मकरित्या आज दिवाळीला भाचे आणि भाच्या हे मामाच्या गावी जातात, तसं या लाडकी एकनाथ मामाच्या बहिणीची मुलं आणि मुली आज ठाण्यामध्ये आपल्या आजोळी आलेले आहेत आणि आपल्या आजोळी येऊन मग दिवाळी आम्ही साजरी कशी करायची? आज दिवाळी साजरी करण्यासाठी आमच्याकडे क्षमता नाही आहे, म्हणून आज आमची दिवाळी गोड करा मामा आणि आज आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी रोजगार देण्याचं अभिवचन द्या, घोषणा करा, GR द्या आणि मानधनात दुप्पट वाढ करा आणि आमची दिवाळी गोड करा. आणि घोषणा करून नुसती घोषणा करू नका, तर गोड बातमी देऊन आम्हाला करंजा, अनारशा, लाडू, गुलाबजामुन हे गोड पदार्थ सुद्धा खाऊ घाला. आणि गोड बातमी दिल्यानंतर तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी दिवाळीमध्ये आम्हाला एकनाथ मामानी फटाके सुद्धा घेऊन दिले पाहिजेत, हा आग्रह करत या भाच्या आणि भाच्या आपल्या ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून मामाला साथ घालत आहेत.
पोलिसांनी परवानगी आंदोलनाला नाकारलेली आहे. काय आंदोलनाची पुढची दिशा असेल आणि भूमिका असेल?
पोलीस बांधवांनी आमच्या आंदोलनाला परवानगी जरी नाकारली असली तरी संविधान निर्माते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या भारताचं संविधान आम्हाला लढण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य आणि आपला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्याचं स्वातंत्र्य देतं आणि त्या स्वातंत्र्याच्या आधारे त्या घटनात्मक अधिकाराचा आधार घेत आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करू. बाबांची घ्या.